नमस्कार शेतकरी बांधवांनो, मान्सूनकरता पोषक वातावरण दोन्ही समुद्रात होताना दिसत आहे. अरबी समुद्रात एक कमी दाब क्षेत्र तयार होत आहे, त्याचप्रमाणे बंगालच्या खाडीतसुद्धा एक कमी दाब क्षेत्र तयार होत आहे आणि त्यामुळेच येणाऱ्या काही दिवसामध्ये पुन्हा मान्सूनला गती मिळण्याची शक्यता आहे. आणि म्हणून शेतकरी बांधवांनी आपली जर कामे राहिली असेल तर ते शेतीची कामे लवकरात लवकर उरकून घ्यावी. तर शेतकरी बांधवांनो, आठ जून रोजी महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई, पुणे, नाशिक आणि मालेगाव या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस आठ जून रोजी अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरी, सावंतवाडी, राजापूर या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि तुळजापूर या परिसरामध्ये सुद्धा आठ जून रोजी वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील लातूर, अहमदनगर, बीड, केज, माजलगाव या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त हुबळी, बल्लारी आणि हैदराबाद या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे चेन्नई, नेल्लोरे आणि पॉंडिचेरी या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस आठ जून रोजी अपेक्षित आहे. मित्रांनो, नऊ रो नऊ जून रोजी सुद्धा महाराष्ट्रातील काही विभागामध्ये पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. जसे की मुंबई, नाशिक, पुणे या भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे सातारा, सांगली, कोल्हापूर, तुळजापूर, सोलापूर या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरी, सावंतवाडी आणि राजापूर या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील नांदेड, लातूर, परळी, उदगीर या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, मान्सूनला गती मिळण्याची गती मिळण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच येणाऱ्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातील बहुतांश विभागामध्ये पावसाला पुन्हा सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्याकरताच पेरणीयोग्य तारखा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, नऊ जून रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त हुबळी, शिरसी, मंगळुरू, हसन, बल्लारी या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे बंगळुरू, कोइंबतूर, पॉंडिचेरी, चेन्नई, नेलोर आणि हैदराबाद या परिसरामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, दहा जून रोजी सुद्धा महाराष्ट्रातील काही विभागामध्ये पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. जसे की रत्नागिरी, सातारा, सांगली, अकलूज आणि सोलापूर या परिसरामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे गोरेगाव, खोपोली आणि पुण्यातील काही भाग या भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच मराठवाडा विभागातील बीड, लातूर, पेठ, परळी या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे करमाळा, इंदापूर, जामखेड या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, दहा जून रोजी पश्चिम विदर्भातील काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे, जसे की बुलढाणा, चिखली, खामगाव, मेहकर, वाशिमचा काही भाग, त्याचप्रमाणे कारंजा आणि मंगरूळच्या काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दहा जून रोजी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, दहा जून रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर राज्यात सांगायचं झाल्यास हुबळी, शिरसी, मंगळुरू, कन्नूर आणि हसन या भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे बेंगळुरू, कोइंबतूर, तिरुवनंतपुरम, तांजावार आणि पॉंडिचेरी या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे चेन्नई, नेलोरे, हैदराबाद या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पूर्व किनाऱ्यावरील विजयवाडा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, त्याचप्रमाणे जगदलपूर या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, बंगालच्या खाडीमध्ये निर्माण होणाऱ्या कमी दाब क्षेत्रामुळे भुवनेश्वर आणि विशाखापट्टणम या ठिकाणी दहा जून रोजी वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, या पुढील व्हिडिओमध्ये आपण मान्सूनच्या तारखा कोणत्या असेल आणि पेरणी कधी करायची, कोणत्या भागात नुकसानकारक पाऊस होईल याची माहिती आपण येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तेव्हा त्याकरता या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आपणास आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.